चिंचवली ग्रामपंचायत हद्दीमध्ये येत असलेले एकसळ गावाकडे जाणाऱ्या प्रवेशद्वाराच्या अगोदरच पाली भुतवली धरणाचं पाणी जाण्यासाठी एक ओहळ आहे. ओहळावरून येण्यासाठी एक छोटंसं पूल आहे, पण त्या पुलावरून जाण्या येण्यासाठी संरक्षण कठडे राहिले नसल्यामुळे वाहतूक करणे धोकादायक झाले होते. परंतु त्या संदर्भात तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कर्जत लाईव्हच्या माध्यमातून बातमी प्रसारित करण्यात आली व एकवीस दिवसांच्या आत म्हणजे चोवीस सप्टेंबर रोजी सार्वजनिक बांधकाम विभागाने पुलाचे संरक्षक कठडे नव्याने बसवून वाहतूक सुरक्षित करण्यात आली. त्यामुळे द्वारकानाथ बोराडे, शिवसेना कर्जत तालुका संघटक व नागरिकांकडून कर्जत लाईव्ह चॅनलचे आभार व्यक्त करण्यात आले. रात्री अपरात्री एखादे वाहन ओहळात जाण्याची शक्यता होती. दोन्ही बाजूला कठडे राहिले नव्हते. संबंधित विभागाने तात्काळ संरक्षण कठडेची दुरुस्ती करण्याची मागणी स्थानिक ग्रामस्थांकडून होत होती. कर्जत लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.